चांदीची पालखी भगवे झेंडे त्याला हो, चांदीची पालखी भगवे झेंडे त्याला हो. ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरीला हो, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरीला हो. चांदीची पालखी भगवे झेंडे त्याला हो, चांदीची पालखी भगवे झेंडे त्याला हो. ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरीला हो, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरीला हो. निघाली पंढरीला हो, निघाली पंढरीला हो, निघाली पंढरीला हो, निघाली पंढरीला हो. चांदीची पालखी भगवे झेंडे त्याला हो, चांदीची पालखी भगवे झेंडे त्याला हो. ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरीला हो, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरीला हो, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरीला हो. लाल फेटा रेशमी गोंडा पांडुरंग मूळ धाडा, लाल फेटा रेशमी गोंडा पांडुरंग मूळ धाडा, पांडुरंग मूळ धाडा. चांदीची पालखी भगवे झेंडे त्याला हो, चांदीची पालखी भगवे झेंडे त्याला हो. ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरीला हो, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरीला हो, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरीला हो. तुळस माझ्या डोईवरी पांडुरंगाची सेवा करी, तुळस माझ्या डोईवरी पांडुरंगाची सेवा करी, पांडुरंगाची सेवा करी. चांदीची पालखी भगवे झेंडे त्याला हो, चांदीची पालखी भगवे झेंडे त्याला हो. ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरीला हो, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरीला हो, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरीला हो. तुका म्हणे धन्य झालो आज विठ्ठला भेटलो, तुका म्हणे धन्य झालो आज विठ्ठला भेटलो, आज विठ्ठला भेटलो. चांदीची पालखी भगवे झेंडे त्याला हो, चांदीची पालखी भगवे झेंडे त्याला हो. ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरीला हो, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरीला हो, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरीला हो. निघाली पंढरीला हो, निघाली पंढरीला हो, निघाली पंढरीला हो, निघाली पंढरीला हो. चांदीची पालखी भगवे झेंडे त्याला हो, चांदीची पालखी भगवे झेंडे त्याला हो.
ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरीला हो. ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरीला हो. ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरीला हो.